लगा एवढा कसा कपटा लगा, प्रत्येक चांगल्या कामातला गाडावा येतोय लगा. हा, एवढं तुला बायकून भूल पाडली बीर. हा लगा, सकाळ धरणं बिगर आणा पाण्याचं लगा इथं काम करतोय लगा. हा, इथं टाकून घेतलं माती माती शेततळ्याला, अजून चालू जायती. तिकडं उरळाय चालू आहे, त्या बांधाकडे उराळलं. बांध मी मी एकटा घालतोय आणि मला म्हणतो वाटून घेतल्याशिवाय अजिबात तर हे करायचं नाही. का र, तुझ्या बाच आहे काय एकट्याचं सगळं? माझा काय अधिकार नाही काय? कर तू, तू वाटणी कर, तू वाटणी कर, माझी मी उचालतो हिस्सा, काय अडचण नाही. मी माझं माझं काम चालू ठेवलंय. आता इकडं शेततळ बिळ तर मस्तपैकी करून घेणार, एखादा बोर बीर मारून त्यात पाणी सोडायची सिस्टीम करणार. तुला एक ना एक दिवस तुला सांगतो, थांब जरा. त्या घराला कुलप लावीन आणि इथं येऊन राहील आणि तीच माझ्या डोक्यात आहे. तू त्या शेवट वटणीव येत नाही, तुला सांगणारी संख्या जास्त झाली आहे, त्यामुळे तुझा असं वळा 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 करते सारखं. त्यामुळे मी पण आता डोक्यात धरलंय, तुझं थोबाडच बघायचं आणि तुझ्या शेजारी तर राहायचंच नाही. बघ हळूहळू इथलं डेव्हलप करून इथंच करत असतो, झाडं बिडं हे करून. पुन्हा तुला पश्चाताप होणार आणि तुला असं वाटत असेल तिथनं सोडून येईल, तिथं पण सोडणार नाही, कुलप लावीन जेवढं घर आहे तेवढं. कळलं का तुला? का आपला भाव लागा बारका असून चांगलं काम करतोय, बांध वरून घालतोय लागा. लोकांनी बांध फोडलं लागा, इथं वाहनं नेऊन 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 बांध फोडलं, पाक लागा पेटलं, तरी तुला हेच ध्यान नाही. तुला फक्त वाद एवढंच येतं या लगा. ही फुकटात लगा मुरम लगा. आज पैसे किती वाचलं, उद्या शेततळ्याला मुरम आणि कोण देतं, कुणाही रानात देतं. या आपल्याच रानातला निघालेला मुरम आपल्याला उपयोगी आला. लोक तुम्हाला पाहिजे असेल सांगा, नाहीतर नाही दुसऱ्याला दुसऱ्याला दे नेतो म्हणत होती. तुम्हाला पाहिजे असलं सांगा ना तर आम्ही नेतो. मी म्हणलं नाही, आमच्या आमच्या रानात टाकायचं आहे. त्यांच्या हातापाया पडलो, टाकून द्या म्हणलं इथं. ती म्हणली देतो, काय अडचण नाही, तुमच्या रानात नुकसान ही झालंय जरा, तुडवा तुडवी झाली, देतो तुम्हाला, काय ना काय फायदा करून देतो. इथं द्यायला लागली सकाळ धरणं टिप्पर होती ती, अजून कमी पडतंय. आपल्या रानात पाक संपत आलंय, एवढाच ढिगार राहिलाय तिथं, नाहीतर बाकी सगळं टाकत आणलं. या तिथलं संपलं तर बाकीकडचं आणून देतो म्हणली ती. आणि तुला लागा हे जी काळजी नाही, तुला फक्त येऊन जाऊन मला आडवं चालण्याशिवाय तुला काय येत नाही. अरे तुला लागा त्या बिचारीने भाकर दिली नाही, भाकर राल्लाच मायापाशी भाकरी पाहिजे, ह्याच्या तर जाण आहे का सांग? भाकरीसाठी केवळ रडलास तू का तुझं स्वांग होतच?
देवालाच माहीत. तू रडला अंतकरणातनं का तुझं स्वांग होतं बायकोच्या शिकीनं, हे मला काय माहीत नाही. पण आठव जरा, तुझ्या तुझ्या मनाला आठव जरा, पाठीमागचं जरा. आणि हे जाऊ दे रे, पण बालपण जरा आठव, बालपण या गोष्टी जरा आठव, मग कळेल तुला भावाची किंमत. लगा धाकटा असून तुला लगा कधी उपाशी मारला नाही लगा, आणि तू लगा थोरला असून काय सुद्धा उपयोग नाही. हॅलो, आलंय गे गावात आलंय, फोन आलता, आता येतंय ते अर्ध्या तासात येईल तुमच्या 15-20 मिनिटात. हा गावात आलंय या. हा हा, मी इकडं वरच्या शेतात आहे इकडं जरा. नाही इथं जरा काम चालू आहे थोडं. हा हा, त्या वगैरे पाहुण्याच्या उद्या वालो काय बोकाड आहे त्यांना, ती मंडप गजी बिजी आहे ना, मग ती त्यांचं हे केलं या गजी ही असल्यामुळं त्यांचं सांगितलं का?
ते सांगितलं ऑपरेटरला. मी येलो जाऊन जरा.
बर बर, त्याला सांगितलं ना हिंदीत, पण ती मला काय कळत नाही ती भाषा हिंदी.
नाही, त्याला सांगितलं म्हणलं तेवढं मशीन टाकून.
हा बरं बरं चालतंय, फोन करतो मी.
मी येत लागलो एक अर्धा घंटा.
बरं बरं, हाय मी येतो या. माणसं चांगली आहे ती बघा, तुम्हाला सांगतो, बाहेरची माणसं चांगली आहे ती आपल्याला हो, पण घरातल्या माणसाचं हे झालंय, कशासाठी झालंय आणि का बघवना शिकळण झालंय. मला म्हणते ती बोंबलत फिरतोय, देवाला जातोय. अरे मला आदर आहे, माझी आई सगळ्या देवाला जात होती, आई गेल्यापासून मीच सगळं देवदेव करतोय. मी म्हणत नाही तू करू नको. आणि तुला आणि माहितीसाठी तुला सांगतो, तुला आणि तुझ्या बायकोला सांगतो, आम्ही तुला कुठं फिरायला अडवत नाही. तुला कुठं तिथं जायचं कुठली पण गाडी घेऊन जा आणि कुठं पण फिर. आम्ही म्हणत नाही तुला असं फिरू नको. अरे तुला स्वतःला जाय येत नाही कुठं, देवधराम कराय न ग, कुठं जायला न ग, आणि दुसऱ्यावर कशाला हाणतार तुम्ही दोघं जण? तुम्हाला जायचं जावा की तुमची तुम्ही, पण आम्ही गेल्यानंतर तुमच्या पोटात काय दुखतं? आणि पब्लिकला बी माझं एक सांगणं आहे, आम्ही फिरतो काय बोंबलत मोकळं फिरत नाही, आम्ही कामानिमित्त फिरत असतोय. देवदर्शनाला गेलंच पाहिजे, जे आपल्या आईबापांना चालवलंय ती चालवलंच पाहिजे.
<coughs> कळलं का? आणि इकडं कुठं जाताना प्रमोशन असते, 2 रुपये भेटते ती. त्यांच्या दुकानात जी जाहिरात केली का 5-5, 10-10 हजार देते ती. मग 2 रुपये कुठनं तर कमवून आणतोय. बोंबलत फिरत नाही हो कोण, फिरत नाही. मी असो किंवा तुम्ही असो, मोकळं कोण फिरत नसते हो. कारण ज्याच्याला पोट आहे, पोटासाठी झटावं लागतंय. बघा, ही रानाची सगळी दगड पडली ती. ही कष्ट केल्याशिवाय आहे का आता सांगा? आता ही मोठी मोठी त्यांनी भरून टाकली, पण ही ही असली मला आता ढकलत ढकलत नेऊन बांधायला लावा लागते ती.
Engineer.
असली कंडिशन आहे. जाऊ द्या, तेवटी त्याची त्याला कसं वागायचं तसं वागू द्या. मी ठरवलंय आता त्याला त्याच्या कुठल्याच गोष्टीला आपलं काम थांबवायचं नाही. त्याला कधीच ते आर केलं का आपण बी आरच करायचं, कारण लय केलं का ते मग भ्या घालाय बघतंय. भेणारातला मेन आहे. अरे मी करून करून खाणाऱ्यातला माणूस आहे लागा. आणि लय गरिबी बघितली आहे, लय गरीब बघितले, तुला बी माहीत आहे. तू मोठा असून तुला मी घातलंय. आणि आठव आठव, एक वेळ आपल्या घरात भाकरी नव्हती, आई खालतं गेलती काळ्यारांच्या माणसासंग, तेव्हा मसुबाऊन आणून घातलंय तुला. या आठव जरा, या आठव, लहानपणीचं शाळेतलं दिवस आठव. तुला उपाशी कधी मारला नाही. तुला नॉलेज भरपूर आहे, पण तू नॉलेजचा दुरुपयोग करतोयस फक्त तुझ्या बायकोचं ऐकून. आणि ह्या तोटा माझा होणार नाही, ह्या तोटा तुझा होणार आहे. एक वेळ अनासाठी रडणार तू, पोटाला भूक लागली आहे म्हणून, आणि तुला माफी मागत माझ्याकडे पुन्हा येशील, मला पोटाला भाकर दे म्हणून. पण असं करू नको, एवढ्यापर्यंत वेळ येऊ देऊ नको. शहाणा असला तर सुधर, वेळ गेली नाही अजून. तुझी तुला तुझा संसार सुखाचा कर, मी करू नको म्हणत नाही. वेगळं राहायचं असलं तर वेगळं राहा, पण तुझी तू सुखान राहा. पण एकमेकाच्या आडवं चालून प्रगती होत नसते. तुला वायलं राहायचं आहे, मला वायलं राहायचं आहे, एकमेका संमतीनं राहाव्या, पण असं आडवं पाय मारू नको जेणेकरून दोघाचं बी नुकसान होईल. असं आयुष्यात कधी करू नकोस, कळलं का? चार अक्षर शिकलंय म्हणून मी तुला सांगतोय. भली माझी शाळा कमी जरी झाली असली तर मला नॉलेज आहे तेवढं.